लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही शिंदे सरकारने सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या महिलांना दरमहा 1500 रुपये मिळणार आहेत. म्हणजेच एका पात्र महिलेला एका वर्षात 18,000 रुपये दिले जाणार आहेत. याचा लाभ राज्यातील 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिलांना दिला जाणार आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलांना याचा लाभ मिळणार आहे. 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या कुटुंबातील महिलांना याचा लाभ दिला जाणार आहे. यासाठी आधी 31 ऑगस्टपर्यंत अर्ज करण्यासाठी मुदत होती. मात्र नुकताच काही दिवसांपूर्वी शिंदे सरकारने या योजनेसाठी अर्ज करण्यास 30 सप्टेंबरपर्यंत मुदत दिलेली आहे. आतापर्यंत या योजनेसाठी पात्र ठरणाऱ्या बहुतांशी महिलांना जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांचे पैसे मिळाले आहेत. रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर आणि ऑगस्ट अखेरीस पात्र ठरणाऱ्या जवळपास 1.5 कोटीहून अधिक महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे 3000 रुपये ट्रान्सफर करण्यात आले आहेत. पण ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्ट महिन्यात अर्ज केले होते आणि या अशा महिलांना अजून पैसे मिळालेले नसतील त्यांना सप्टेंबर महिन्यात 4500 रुपये मिळणार आहेत. मीडिया रिपोर्टनुसार जुलै आणि ऑगस्टमध्ये अर्ज केलेल्या आणि अर्ज मंजूर झालेल्या महिलांना 19 सप्टेंबर 2024 पर्यंत जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा 3 महिन्यांचे 4500 दिले जाणार आहेत. सरकारने याची अधिकृत तारीख जाहीर केलेली नाही. मात्र 19 सप्टेंबरपर्यंत या योजनेचे 4500 रुपये पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. पण इथे एक गोष्ट विशेष लक्षात घेण्यासारखी, ती म्हणजे ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये अर्ज केला असेल त्या महिलांना सप्टेंबर महिन्यापासूनच लाभ मिळणार आहे. म्हणजेच सप्टेंबर महिन्यात अर्ज केलेल्या महिलांना फक्त 1500 रुपये दिले जाणार आहेत. तसेच ज्या महिलांनी अजून अर्ज केलेले नसतील त्या महिलांना आता फक्त अंगणवाडी सेविका यांच्याकडे अर्ज करता येणार आहे.